गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ऑगस्ट महिन्याचा पहिला दिवस, म्हणजे महिन्याचा पहिला दिवस आणि आठवड्याचा मार्केटचा शेवटचा दिवस. तर आज शेअर मार्केटमध्ये काय घडेल, सोनं चांदीत काय घडेल आणि खरेदी करायची का, याविषयी आपण आज बोलणार आहोत. अर्थात खरेदीचा निर्णय हा तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच घ्यायचा आहे, माझ्या सांगण्यावर जायचं नाही. यानंतर जे नवीन सबस्क्राईब नवीन लोक आलेले आहेत त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटचे सगळे सोने चांदीचे सगळे अपडेट्स तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनमध्ये मिळत राहतील. तर आज शेअर मार्केट हे कालच्यासारखंच जाण्याची शक्यता खूप मोठी आहे. डाऊन अप डाऊन असंच होण्याची शक्यता मोठी आहे आणि दोनशे पॉईंट्समध्ये साधारणतः शेअर मार्केट आज खेळेल. साधारणतः चोवीस सहाशे ते चोवीस आठशे या दरम्यानच हा हा सगळा खेळ होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये लक्ष ठेवा, जेव्हा जेव्हा मार्केट डाऊन येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला शेअर्स खरेदीची, पेपर ट्रेडवर खरेदीची संधी मिळणार आहे. पेपर ट्रेडवर खरेदी का करायची? कारण तुम्हाला याच्यामध्ये पेपर ट्रेडवर खरेदी विक्री केल्याने अनुभव मिळतो आणि या अनुभवाचा फायदा घेऊन पुढे तुम्हाला स्वतःचा स्वतः निर्णय घेऊन खरेदी विक्री करता येऊ शकते. त्याच्यामुळे पेपर ट्रेड घ्यायचा आहे. याच्यानंतर जर तुम्हाला फिजिकल ट्रेड घ्यायचा असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग खरेदी विक्री करावी. ह्याच्यामध्ये फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स कसे निवडावेत हे आपण जानेवारी फेब्रुवारीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे, तर ते व्हिडिओ जरूर बघा. नवीन लोकांनी जरूर बघावं आणि जुन्या लोकांनी फंडामेंटल शेअर्स आत्तापर्यंत चांगले जे आहेत ते सिलेक्ट करूनही ठेवलेले असतील, त्यांच्याकडे लिस्टच तयार असेल तर त्यांनी ह्या शेअर्समध्ये पेपर ट्रेडवर खरेदी करायला हरकत नाही, कारण आज शेअर मार्केट पडलेलं असणार आहे. तर त्या पडलेल्याचा फायदा घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे. त्याच्यानंतर सोनं चांदी, सोनं चांदी याच्यामध्ये सोनं आज कदाचित थोडंसं खाली येण्याची शक्यता आहे शक्यता आहे पण सोन्यामध्ये आपल्याला काही खरेदी आत्ता करायची नाही, कारण सोनं आपल्या लेवलला आजही येणार नाही आहे. पण चांदी मात्र आपल्या लेवलला येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे चांदी ही एक लाख आठ हजार आज दाखवण्याची शक्यता आहे. जर दाखवलं तर तुम्ही उर्वरित सर्व चांदी एक लाख आठ हजाराला खरेदी करा. पेपर ट्रेड घ्यायचा आहे. ई टी एफवरती सुद्धा पेपर ट्रेड घ्यायचा आहे. तर त्या दृष्टिकोनातनं तुम्ही बघा आणि तुम्ही चांदी ही त्या लेवलला पूर्ण खरेदी करू शकता पेपर ट्रेडवर. तुम्हाला फिजिकली किंवा प्रत्यक्ष ई टी एफ घ्यायचे असतील तर मात्र तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेतल्याशिवाय खरेदी करू नका, माझ्या सांगण्यावर जाऊ नका. तर काल आपण सांगितलेलं होतं की चांदी आपल्याला एक लाख दहा हजारापर्यंत येण्याची शक्यता आहे, तर ती काल त्याच्याप्रमाणे आली. पण आज परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. ट्रम्पच्या अनिश्चिततेमुळे आणि डॉलर मजबूत झाल्यामुळे हा आपला रुपया जो आहे तो रुपया खूप मोठ्या प्रमाणावर ॲप्रिशिएट होतोय, डिप्रिसिएट होतोय. तर त्या दृष्टिकोनातनं आपल्याला बघायचं आहे की हा शेअर चांदी ही आज त्या रुपयाच्या व्हॅल्यूमुळे वरतीच राहतीये का एक लाख आठ पा आठ हजारापर्यंत येते. एक लाख आठ हजाराला आली तर ई टी एफ किंवा फिजिकली तुम्हाला घेण्याची संधी आहे. फिजिकली घेण्याकरता तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घ्या, हे परत परत माझं सांगणं आहे, माझ्या सांगण्यावरून घेऊ नका. तर बघा मित्रांनो, आज तुम्हाला खूप मोठी संधी याच्यामध्ये मिळत आहे आणि या संधीचं सोनं करा आणि सोनं केल्यानंतर तुम्हाला तुमची चांदीच चांदी होईल हे बघा. गुड डे मित्रांनो, बाय. पुढच्या व्हिडिओत भेटू. नमस्कार.